बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
सांस्कृतिक व आध्यात्मिक वारसा जपण्याचं काम सर्व भजन मंडळे करत असतात. म्हणून हा वारसा यशस्वीपणे पुढे चालावा यासाठी महायुतीचं सरकार प्रयत्नशील असून जास्तीत जास्त भजन मंडळातील सदस्यांना विविध योजनांचा लाभ मिळाला पाहिजे, यासाठी भाजपा कार्यकर्त्यांनी ग्राउंडवर जाऊन काम करण्याचे आवाहन भाजप जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी चिंदर येथे केले आहे. चिंदर ग्रामपंचायत येथे ग्रामपंचायत स्वनिधीतून गावातील भजन मंडळांना साहित्य वाटप कार्यक्रमात ते बोलत होते.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow dot com.